सांगणार आहे.
हा जो विजय आहे आजचा, धनशक्ती वरचे जनशक्ती आणि प्लस युवा वर्ग, युवा वर्गाचा हा विजय. आणि इथली जी निवडणूक ही जनतेने घेतलेली आहे, जनतेने हातात घेतलेली आहे. हे आज जर दिसायला गुलाल हा जनतेचा.
एकूण आपल्या पॅनलमध्ये उमेदवार किती होते आणि आपल्या नगराध्यक्षपदासहित किती उमेदवारांचा विजय झालेला आहे?
वीस उमेदवार उभा होते आणि आठ निवडून आले आणि नगराध्यक्ष मी स्वतः तीनशे पाच मतांना निवडून आलो.
सोनपेठच्या जनतेला काय आ- म्हणजे आभार मानणार, काय सांगणार सोनपेठच्या जनतेला?
तसे सोन सोनपेठच्या जनतेला ह्याच्यापेक्षा काय कोणता आभार? आता बसीला खुर्चीवर आज त्यांचा आभार विकासाच्या बाबतीत.
जेवढे मानतात तेवढे कमी.
हो.
निवडणुकीमध्ये जनतेसमोर काय अजेंडा घेऊन गेलो?
लोडगे अं, जनतेसमोर आम्ही अ, जो सोनपेठ मध्ये रस्त्यावर रस्ता, रस्त्यावर रस्ता, दुसरा विकासच नाही. फक्त दोन व्यक्तीचे इथं खिसे भरू लागले आणि बाकी लोकांना बघ बघायलेत. आता हाच रस्ता तुमची जे उभा टाकू तर पाच वर्षात तीनदा झालेला आहे. तर अ, आणि ल- इथं ते बाकीचं काहीच नाही. इथं व्यापार वर्ग वाढ नाही, अं, आठवडी बाजार नाहीये, अं, सगळं स- सगळं हा. आज महिला वर्ग आला इथं व्यापाऱ्याला तर त्यांना आज कुठेच बसायला जागा सुद्धा नाही.
आपण जनतेसमोर जो अजेंडा दिला ते अजेंडा पूर्ण करणार आहेत का?
हो, शंभर टक्के करणार पूर्ण.
ज्यांनी सांगितलं होतं सोनपेठ श- सोनपेठ परिवर्तन आघाडी ही अभद्र युती आहे, त्यांना सोनपेठच्या न- या मायबाप जनतेने दाखवून दिलं की अभद्र युती नव्हती, तर या शहरातल्या सर्व समाजाच्या तरुणाईची एक अद्भुत युती होती आणि असा अद्भुत चमत्कार सोनपेठमध्ये घडला. पंचवीस वर्षाची सत्ता या सोनपेठ शहरातल्या मायबाप जनतेने, सर्व समाजाच्या तरुण भावांनी उखडून फेकून दिली.
धन्यवाद.
च्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि यामध्ये नगराध्यक्ष पदाचे आपले उमेदवार दणदणीत असे विजयी झालेले आहेत.
हो.
पंचवीस वर्षाची मागची सत्ता मोडीत काढत आज विजय पटकावलेला आहे. काय सांगणार या संदर्भात?
प्रथम पंचवीस नाही सव्वीस वर्ष सत्ता एक हाती होती. ओबीसी असो, महिला असो, पुरुष असो, ओपनचा कोणी असो, एकच अध्यक्ष होता, एकच काम करत होता. दोन हजार सोळाची निवडणूक झाली, त्याच्यानंतर एकवीसला इलेक्शन व्हायला पाहिजे होतं पाच वर्षानंतर, पण चार वर्ष इलेक्शन झालं नाही, शासन केलं नाही. चारही वर्ष सत्ता त्यानंच भोगली आणि एवढा मोठा बट्ट्याबोळ केला, एवढा मोठा म्हणजे भ्रष्टाचार एवढा केलेला आहे आणि पैशाचा एवढा होत आला होता ह्या इलेक्शनला. प्रत्येक निवडणूक पैशाच्या जीवावरती आलेला आहे आणि बाहेरच्या मात्र आलेला आहे. ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या लोकांनी सोनपेठ नगर मतदान केले त्यांना आता पुढे सहा महिने त्यांच्या ग्रामपंचायत मतदान करता येणार नाही. हे एक आहे. आता मी सूत्र दिले नवीन पिढीच्या हातामध्ये. परमेश्वर या माणसं माझ्या पुतण्यानं संस्था व्यवस्थित चालवली आहे. के जी ते पी जी पण त्याचे इथं शिक्षण त्याचे आहे, इथं सगळ्यांना व्यवस्थित शिक्षण देत होतो, स्टाफ चांगला सांभाळतो. नगरपालिका देखील त्या धर्तीवर तो पाच वर्षामध्ये पूर्वपदावर आणणार. जे काही झाले ह्या पंचवीस वर्षामध्ये त्याच्यामध्ये दोष कोणाला द्यायचा नाही मला, पण इथून पुढे आपल्या सगळ्या जनतेला न्याय द्यायचा. प्रत्येक माणूस उद्या नगरपालिकेत गेला त्याचं काम झालं पाहिजे. गरीबातला गरीब, महिला असो पुरुष असो, तो नगरपालिकेत गेला त्याचं काम झालं पाहिजे.
या नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षाच्या पदासहित आपले एकूण उमेदवार किती होते आणि त्याच्यापैकी किती जणांचा विजय झाला?
वीस उमेदवार होते, आठ विजय झाले.
जनसामान्याचा विजय आहे का? जनसामान्य लोक
हा विजय जनसामान्याचा, आमचा विजय नाही, हा जनतेच्या मनातून होता हे किंवा बदल घडवायचा म्हणून आम्ही परिवर्तनचं नाव दिले त्याला आणि जनतेने परिवर्तन केले. हे आम्ही काहीच केलं नाही, आम्ही फक्त हात जोडले, बाकी काही केलं नाही आम्ही.
मध्ये जे प्रत्यक्षरित्या असेल किंवा अप्रत्यक्षरित्या असेल आपल्याला त्यांनी सहकार्य केलेलं आहे. काय सांगणार या संदर्भात?
या निवडणुकीमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या परभणीच्या पालकमंत्री सन्माननीय मेघादिदी बोर्डीकर साहेब, पाथरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय सुरेशरावजी वरपुडकर साहेब, या सर्वांनी या ठिकाणी आम्हाला चांगल्या प्रकारची मदत केलेली आहे. त्यामध्ये बाबाजानी दुरानी साहेबांचा हात आहे, त्याचबरोबर सय्यद भाई यांचा सध्या सहकार्य आमच्यासोबत आहे, सुरेशजी भुमरे जिल्हाध्यक्ष यांनीही आम्हाला चांगल्या प्रकारची ताकद दिली. एकंदरीत म्हणजे शरद पवार सॉरी अजित पवार राष्ट्रवादी सोडून बाकी सगळ्या प्रमुख प्रमुख अशा प्रकारच्या लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने या सगळ्यांच्या सहकार्यावर सोनपेठ शहराचा चेहरा बदलू अशा प्रकारचं मी महाविकास आघाडीच्या परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने लोकांना सांगू शकतो. धन्यवाद.
ती कदम फॅमिलीची नसून ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे, त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण जनतेनं सहकार्य केले, त्याच्यामुळे आम्ही निवडून आलो. सर्वस्व जनतेचे आभारी आहोत. आणि पंचवीस वर्षा सत्तेपासून जे विटेकर आमदार साहेब सुद्धा दोन हजार सोळाला उभा टाकले ते निवडून येऊ शकले नाही, पण जनतेनं खोललेल्यामुळे आम्ही निवडून आलो.
हा. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पाण्याचा प्रश्न, पुन्हा मस मसनवाट्यामध्ये पाण्याचा पाण्याची टाकी नाही, पाणी फिल्टरचं दूषित पाणी येतो, ह्याच्याबद्दल आम्ही प्रयत्न करू. आणि अभ्यासिका आणि व्यसनमुक्तीचे हे इथं एका दुसरं शाळा हे चालू करू. हा? रस्त्याचे नॅशनल हायवेचा प्रश्न आहे, गावातील रोड व्यवस्थित काय आहेत काय नाहीत.
कुशवर्ताबाई उत्तमराव झिरपे यांना उमेदवारी आमचे नेते परमेश्वररावजी कदम यांना दिली, त्याच्याबद्दल आम्ही त्याचे आभारी. तसेच ही निवडणूक ही जनतेने हातात घेतली होती, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती झाली आणि माझ्या वार्डात अक्षरशः त्या समोरच्या माणसानं ऐंशी लाख रुपये खर्च केला आणि माझे दहा लाख रुपये झाले. ऐंशी लाख कुठून दहा लाख कुठं, एवढं त्यानं मला हे केलं, टार्गेट केलं की भयानक टार्गेट केलं. पण जनतेनं मला आशीर्वाद दिला, कामाची पावती दिली. जे मी बत्तीस वर्षापासून काम करतो जनतेचे, ते कामाच्या बदल्यात जनतेनं मला आशीर्वाद दिला आणि इथं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती झाली. आणि इथून पुढे जनतेचे काम जसं मी बत्तीस वर्ष केलेत तसे इथून पुढे काम करणार, कारण मी मा बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांचा शिवसैनिक आहे. तरी मला बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. काय याप्रमाणे काय याप्रमाणे.